धनाजी चुडमुंगे यांना मारहाण निषेधार्थ शिरोळ शहर कडकडीत बंद. शिरोळ तालुक्यात ऊस दराच्या प्रश्नावरून सुरू असलेल्या आंदोलनाला शुक्रवारी उग्र वळण मिळालं. रास्तानी परवडणारा ऊस दर मिळावा या मागणीसाठी सातत्यानं लढा देणारे अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांना शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात दत्त साखर कारखान्याच्या समर्थकांकडून मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर शिरोळ व परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालं. आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी शिरोळ शहर बंद ठेवण्यात आलं. अत्यावश्यक सेवा मात्र सुरू राहिल्यात. दत्त साखर कारखान्यानं जाहीर केलेला चौतीसशे रुपये प्रति टन ऊस दर शेतकऱ्यांना परवडणारा नसल्याचा आरोप धनाजी चुडमुंगे यांनी केला होता. त्यांनी म्हटलं होतं की कारखाना फक्त एफ आर पी एवढाच दर देत असून साखर व उप- इतर उपपदार्थांना चांगले भाव मिळूनही शेतकऱ्यांना नफ्यातील हिस्सा दिला जात नाही. या पार्श्वभूमीवर चुडमुंगे यांनी शेतकऱ्यांना ऊसतोड न घेण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान काही शेतकऱ्यांनी ऊसतोडीला सुरुवात केल्याचं लक्षात आल्यानंतर चुडमुंगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऊस वाहतूक रोखण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी कारखान्याच्या समर्थकांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. ट्रॅक्टर समोर उभा असताना त्यांना.